नमस्कार आज आपण चुलीचं मटण हांडी बनवणार आहोत तर त्याच्या मटण त्याच्यासाठी हे साहित्य आहे कांदा लसूण बाजरीचं पीठ अद्रक तीळ आहे कच्चा मसाला आता हे रस्सा पण आहे आणि सुक्क पण आहे त्याच्या दोन्ही एकत्र आपण भाजणार आहोत तर त्याच्यासाठी आपण आधी चूल पेटवलेली आहे आपण सुरुवात करणार आहोत सर्वप्रथम हे भाजणार पीठ पीठ आपण भाजून घेतल्यानंतर मटणाची सो एकदम वाढते छान लागत आता हे तिळ भाजून घ्यायचं आपण थंडीचे दिवस आहेत आरोग्यासाठी बाजरी ते चांगलं असतं फीठ वेगळं ठेवायचं मसाल्याबरोबर टाकावं लागतं काळ्या मसाल्याबरोबर त्याच्यामुळे आम्ही वेगळंच अडून घेते आता भाजून आहोत विलायची लवंग दालचिनी विलायची मसाला मटण एकदम छान लागतं सगळीला कांदा अद्रक लसूण पण भाजून घेतल्यानंतर वास वास आता हा कांदा तेलावर भाजल्या नंतर त्याची चव अजून छान लागते आता मी असा कांदा भाजलेला आहे तुम्ही जर कांदा चुलीत असा इस्टवावर जर भाजला त्या अजून छान येते तर गॅसवर पण तुम्ही भाजू शकता खोबरं जास्त टाकायचं नाही मग मटण घट्ट होतं भाजी रस्सा जास्त होत नाही म्हणजे घट्ट चांगला लागत नाही ना चुलीचं मटण म्हणताना पातळ छान लागत चांगला कलर आलेला आहे आपल्या खोबऱ्याला आपण हे काढू म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो भाजल्यानंतर कुणी कुणी टोमॅटो जास्त टाकतं कुणी कमी टाकतं आमच्यात जास्त टोमॅटो आवडत नाही ना आम्ही कमीच खातो त्याच्यामुळं मी तस घेते अजून जास्त घेऊ शकते आता आपण हे उतरून ठेवू हे आपण हे भाजलेले आहे हे बारीक करून घेऊ बरवट्या पाट्यावर मिठाचं पिवळं मटण करत आहोत आता आपण तिकट असं खाणार म्हणताना आपली लहान मुलं असतात घरी ते काय तिकट खात नाहीत त्याच्यामुळे त्यांना पण नको हे त्यांच्यासाठी आता सर्वप्रथम तेल टाकते तेल टाकले दोन पळ्या कांदा टाकण्याचा परतायचा छान कलर तांबू येईपर्यंत कधीतरी सु आठवड्यातून एकदा हरकत नाही नेहमी तर आपण गॅसवर करतोच आहे पण आठवड्यातून एकदा तरी असं करून कर खायला पाहिजे कोरोना असल्यामुळं हे खायला चांगलं मुळांदा लाल झालेला आहे चांगला कलर पण आलेला आहे आता आता आपण याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आता थोडीशी हळद चोरती म्हणजे आपल्याला जशी आवडल त्याला हलवून घ्यायचं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे एक चो मुल आवडीनं खातात आता ह्याच्यात आपण टाकायचं आपण एकत्र केलेलं आहे चांगलं हलवलेलं आहे ह्याला केलेलं आहे आता ह्याला आमचं पाणी सुटायला पाहिजे आमचे पाणी सुटलं ना छान लागतं चवीला ते आपण झाकण ठेवायचं आणि तेव्हा पाणी वाटायचं टाकत वर बारीक दिसतो करायचा एक ते दीड ग्लास पाणी ठेवायचं आपण गरम गार पाणी टाकायचं नाही कधी गरम टाकायचं नेहमी चला आता आपलं चांगलं पाणी सुटलेलं आहे मटणला त्याच्यात पाणी होतो आपण एकसारखं हलवून घ्यायचं हे बघा आता आपलं सूप तयार आहे आपली हंडी आता ठेवलेली आहे चिलीवर पहिल्यांदा तेल ओतून घेऊ मटणला कस तेल जर भरपूर टाकलं तर मटणची भाजी छान दिसते भाजी छान दिसली की मटण आपोआपच छान लागत आता तेल टाकून झाल्यानंतर आपण एक मसाला टाकायचा ह्याच्यात ह्याच्यात बाजरीचं पीठ जी भाजलेलं आहे ना ते वेगळं ठेवलेलं आहे ती वरनं पाणी ओतून टाकायचं रशेमध्ये मध्ये पुदिनं टाकत आहोत त्या पुदिन्याने टेस्ट छान येते आपलं चांगलं ही भाजून झालेलं आहे ते भाजायचं परतून घ्यायचं आपला आता बऱ्यापैकी मसाला भाजून झालेला आहे आता हे चरबी आहे ना आपण ह्याच्यातच टाकायचे परतून घ्यायचे ह्याच्यात भाजल्यानंतर ह्याची अजून चव वाढते द्यायचं त्याला आपल्या आ आवडीनुसार मसाला टाकायचा आता मी तांबडी तांबडी मसाला टाकलेला आहे तांबडा मसाला आता काळा हळद चांगलं मसाला चांगला परतून झालेला आहे ह्याच्यामध्ये आता आपण ह्याच्यात मटण टाकून घ्यायचं मटण धुवून आणलेलं आहे स्वच्छ घरातून आता हे आपण एकत्र करून घ्यायचं सगळं आता आपण ह्याला जाळ घालू चांगला पाणी अंगच सुटते मटण आता भाजीला मग आपण झाकण काढायचं त्यात पाणी वतायचं तोपर्यंत त्याला अंगच पाणी सुटलं की मग त्याच्यात रसा चांगला उतरतो त्यापैकी आपलं मोठ्या वापरलेलं आहे आपण गरम पाणी वाटते वास तर छान येतो कलर वास एकदम छान येतोय हाच फरक आहे हंडीत आणि पातेल्यात आपलं मटण शिजून झालेलं आहे अस छान वाटतय ना बघा तुम्ही पण करून बघा रेसिपी बनवत आहोत जे सूपला आपण शिजवलं होतं ना मटण त्यातलंच निम्म काढून ठेवले आता आपण मसाला टाकू आपण मसाला टाकून घेतलेला आहे त्याच्यात दाल चटणी थोडीशी काळी चटणी आणि अजून थोडस मीठ मसाला किंवा मटन मसाला वापरलेला नाही तुमच्या आवडी ना तुम्ही टाकू शकता मटण टाकलं ना, चे हा चुलीवरचा आणि त्याच्यात लोखंडाची कडे त्याच्यामुळं ते एकदमच छान आणि हे नुसतं तुम्ही बघू हो नका करून मला सांगा कसं लागतंय ते पुढच्या रविवारी सुटीला निवांत करा खावा आराम करा कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा